सखाराम जावळे यांचा शेतकरी, त्यांचा मोठा मुलगा, त्यांची मुलगी चिमणी आणि त्यांची पत्नी यांच्यातील घरात संवाद सुरू असतो.
अगं मंदा, यंदा पाऊस लई त्रास देणार नाही बघ, चांगलं पीक येतं यावेळी. आपल्या चिमणीचं लगीन पण करायचं यंदा.
होय बाबा, यावेळेस मी तुम्हाला नांगरणीला मदत करणार.
होय रे माझ्या बाळा, करूत आपण चांगलं धान्य पिकूत यावेळी.
नाही का माय, मी बाबांना पेरणीला मदत करणार.
होय रे बाळा, आपण खूप चांगलं करू यावेळी.
होय बाबा.
दुसऱ्या दिवशी सायंकाळी सर्वत्र ढगाळ वातावरण झालेलं असतंय आणि त्यावेळी भीमा शेतात मोटर चालू करायला जातो.
नाही ग माय, मी येतो थोड्या वेळात, सालगर आहे माझ्यासोबत. ठीक आहे.
दमानं जा रे बाबा.
होय बाबा. भीमा, तुला गंगेचं लफडं कळलं.
जोरात विजेचा झटका बसतो आणि तो खाली पडतो.
आई, भीमा, भीमा, सखा भाऊ, सखा भाऊ, भीमा, भीमाला
काय झालं? काय झालं भीमाला? अरे भीमा, भीमा.
भीमा.
सगळे धावत पळत भीमाजवळ जातात आणि घाबरून रडायला लागतात आणि भीमाला उचलून दवाखान्यात आणतात. सोबतच गावाची बरीच मंडळी. भीमाला विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील अपघाती विभागात आणले जाते. डॉक्टर आणि त्यांची तपासणी करतात आणि लगेचच त्याला ICU मध्ये.
डॉक्टर, काय झालं भीमाला? सांगा ना.
तुम्ही कोण आहे?
बाप आहे हो त्याचा.
त्याला विजेचा तीव्र झटका बसलेला आहे आणि मेंदूवर परिणाम झालेला आहे. त्याला आपण ICU मध्ये भरती करत आहे.
भीमाची बीपी खूप लो झाले आणि आता त्याच्या कंडिशन एकदम क्रिटिकल आहे आणि आता त्याला ICU मध्ये घ्यावं लागेल.
डॉक्टर, बरा होईल ना भीमा? तुमचा हात जोडते, त्याला बरं करा.
आमचं पूर्ण 100% एफर्ट असणार आहे, बघू.
ICU मध्ये नेताच डॉक्टरांची भीमाला वाचवण्याची लगबग सुरू होते. एक डॉक्टर श्वसन नलिकेला व्हेंटिलेटर जोडतात तर दुसरे डॉक्टर ECG मशीनला मॉनिटर जोडतात. भीमाला स्लाईनवर विविध औषधी देण्यात येतात. 12 तास उलटून जातात. रात्रपाळीचे डॉक्टर व इतर नर्सिंग कर्मचारी येतात. त्यांना पेशंट सर्वच माहिती दिली जाते आणि पेशंटच्या देखरेखीत कारभार ते सांभाळतात.
रात्रीचे इंजेक्शन दिले का? हो सर, पण पेशंट रिस्पॉन्ड करत नाही.
24 तासात देखील भीमामध्ये काही सुधारणा होत नाही. डॉक्टर भीमाची परिस्थिती कळण्याकरता नातेवाईकांना भेटतात.
भीमाचे नातेवाईक कोण आहे? या.
मागच्या 24 तासात भीमाची संपूर्ण तपासणी केली आहे व आमचा पूर्ण प्रयत्न चालू आहे, परंतु भीमाचं शरीर कुठेतरी साथ देत नाही आहे. आम्ही वरिष्ठ डॉक्टरांची कमिटी बोलवत आहोत.
तातडीने सिनियर डॉक्टरच्या कमिटीला बोलवण्यात येते. त्यामध्ये 2 फिजिशियन, ॲनेस्थेशियोलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट लगेचच येऊन भीमाची सखोल तपासणी करतात. त्याचे रक्ताचे नमुने वेगवेगळ्या ABC रिपोर्टसाठी पाठवण्यात येतात. संपूर्ण तपासणी केल्यानंतर सर्व डॉक्टर्स त्यांच्या त्यांच्या रिपोर्ट्स एकत्र करून भीमाला ब्रेन डेड म्हणजेच मृतमस्तिष्क असे निदान करतात. ही बाब कळवण्याकरता भीमाच्या वडिलांना बोलवण्यात येते.
भीमाचे वडील कोण आहे?
डॉक्टर, बरा झाला का आमचा भीमा?
हो ताई, तुम्ही थांबा इथे. या.
भीमा मेंदू मृत्यू पावला आहे, अर्थात ब्रेन डेड झाला आहे असं निदान करतो.
अहो, काय बोलताय साहेब तुम्ही?
मेंदू मृत अर्थात ब्रेन डेड म्हणजेच की रुग्णाचा मेंदू पूर्णपणे थांबला आहे व डोळ्यांची हालचाल, शरीरांची हालचाल व श्वास घेण्याची प्रक्रिया ही थांबवली आहे. परंतु पेशंटचे हृदय, किडनी, लिव्हर हे सध्याही कार्य करत आहे.
परंतु त्याचे इतर अवयव जसे की डोळे, हृदय, यकृत हे अजूनही जिवंत आहेत. तुम्ही जर विचार केला तर हे अवयव आपण गरजू लोकांना दान करून त्याला एक नवीन जीवन देऊ शकतो.
अहो गुरुजी, काय बोलताय आपल्या भीमाबद्दल हे?
मान्य आहे, आपल्या भीमासोबत जे झालं ते वाईट झालं, परंतु तो त्याच्या मृत्यूनंतरही अनेक लोकांचा जीव वाचू शकतो. पांडुरंगाची इच्छा आहे ना रे तो.
ते त्यांच्यासमोर रडला तर त्यांचाही जीव जाईल. आपण आधी त्यांना सांगू, मग आपण निर्णय.
काय हो, काय बोलले डॉक्टर? काय झालं?
आपला भीमा गेला.
अरे देवा,
अवयव दान करायचं म्हणताय.
काय म्हणताय हे माणसा? मी त्याला वहिनी असं कसं नाही कळतो काय?
शांत व्हा. मान्य आहे, एका बापाने आपला मुलगा गमावला आहे, त्याचं रडणं साहजिक.
माझा एकुलता एक आधारच गेला की हो गुरुजी.
रडू नको, रडू नको.
पण असं कसं धडधाकट करून गेलं म्हणताय डॉक्टर?
अगं पोरी, काय बोलतेस तू? तुझ्या जिभेला काही हाड?
यात खोटं काय बोलते? एकदा आपलं पोरगं गेलं तर गेलं, वरून हे म्हणताय की अवयव वगैरे दान करा. हे आपल्या रीतिरिवाजात तरी बसतंय का? एक काम कर दादा, तू यांचं ऐकूच नको.
अगं पोरी, काय बोलते? मी स्वतः त्या डॉक्टरांसोबत 3-4 दिवस होतो. त्यांनी आपल्या भीमाला तपास होते ते 12-12 तास त्यांची धडपड मी पाहिलेली आहे. आणि इतकं सगळं करून आपण त्याच डॉक्टरांना दोष देणार, बरं दिसतं काय? आणि आपल्या भीमाला वाचवायचा एक कुलता एक उपाय म्हणजे हाच आहे की त्याचे उपयोगी अवयव जे गरजू लोक आहेत त्यांना देणं आणि त्यांच्या स्वरूपात आपल्या भीमाला जिवंत ठेवणं, ही त्या देवाचीच इच्छा नाही का बरे? आणि असं जसं आपण त्या अवयवांसमोर काय करणार होतो, जाळूनच तरी टाकणार होतो ना. त्यापेक्षा ते उपयोगी अवयव जर दुसऱ्या गरजू लोकांना दिले, त्या लोकांचंच कल्याण होणार आहे ना, आणि ते पुण्य पण आपल्यालाच भेटणार आहे ना.
हो, आणि कोण म्हणते आपल्या रीतिरिवाजात बसत नाही? अगं पोरी, पुराणकथेतील वैदांपैकी ऋग्वेदामध्ये महर्षी दधीचींनी आपल्या हाडांचा सापळा इंद्रदेवांना शस्त्र बनवण्यासाठी दिला होता. आणि तेवढंच काय, दानशूर कर्णला कोण ओळखत नाही बरं? मृत्यूच्या दारी टेकल्यावर शेवटचा श्वास घेताना दान करा म्हणले तर स्वतःच्या दाताचा दान केला त्याने. त्याला म्हणतात दानशूर. होऊ दे आपल्या भीमालाही या कलियुगाचा कर्ण.
शेवटी सखाराम व बंदा त्यांच्या मुलाचे अवयव दान करण्यासाठी परवानगी देतात.
तर आपण अवयवदानाची प्रक्रिया सुरू करूया.
एक MS surgeon and
police commissioner डॉक्टरला इन्फॉर्म करा.
मी पोलीस कमिशनर, जिल्हाधिकारी आणि ट्रॅफिक पोलीस यांना ग्रीन कॉरिडॉरची तयारी करायला सांगतो.
लगेचच भीमाला ओटीमध्ये घेतलं जातं व सोबतच अवयवाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांना देखील ऑपरेशनसाठी तयार करण्यात येते. अवयव एका रुग्णाच्या शरीरामधून दुसऱ्या रुग्णाच्या शरीरामध्ये यशस्वीरित्या प्रत्यारोपण करण्यासाठी खूप कमी वेळ असतो. हृदयाला 4 ते 6 तास, लिव्हरला 8 ते 12 तास, फुफ्फुसांना 4 ते 6 तास, डोळ्यांना 4 ते 8 तास. याच कारणामुळे ग्रीन कॉरिडॉरचा वापर करण्यात येतो. आता ग्रीन कॉरिडॉर म्हणजे काय, तर ज्यामध्ये पोलिसांच्या मदतीने यकृत किंवा हृदय घेऊन जाण्यासाठी रस्ता पूर्णपणे रिकामा करून रुग्णवाहिका अतिशय वेगात अवयवाचे स्थलांतर करण्यात वापरले जाते. रुग्णवाहिका वेगाने घेऊन जाण्यासाठी रस्त्यावर केलेल्या नियोजनाला ग्रीन कॉरिडॉर म्हणतात. यामध्ये जिल्हाधिकारी, पोलीस, विमानतळ सेवा या सर्वांचा मोलाचा वाटा असतो.
Patient is induced, you can take the incision. Time of incision. Cardioplegia. Cardioplegia Arabic.
Transplant procedure completed successfully.
Patient is vitally stable. Now shift the patient in ICU.
नेत्रदात्यामुळे मला निसर्गाची किमया कळाली. त्यांच्याचमुळे मला नवे आयुष्य बघायची. प्रत्येकाने आपल्या जीवनाचा धागा असाच विणावा, नेत्रदान करून कलियुगाचा दाता कर्ण बनावा, कलियुगाचा दाता कर्ण बनावा.
करणारी बाब म्हणजे 2018 साली किरण खोपडे यांचे हृदय अवयवदान करण्यात आले. सुमारे 1,03,223 रुग्ण अवयवदान अभावी आपल्या जीव गमावतात. रोज 17 रुग्ण अवयवाच्या अभावामुळे आपला जीव गमावतात. एक व्यक्ती अवयवदान करून 8 व्यक्तींचे जीव वाचवू शकतो. प्रत्येक 8 मिनिटाला राष्ट्रीय अवयवदान प्रतीक्षा यादीत एक व्यक्ती वाढतो. गेल्या वर्षी म्हणजे 2024 साली 46,000पेक्षा जास्त अवयवदान प्रत्यारोपण पार पडले. त्यामुळे चला करूया गरजूंचे महाकल्याण, चला करूया अवयवदान, चला करूया अवयवदान.
खूप छान पथनाट्य सादर करून अवयवदानाबद्दल महत्त्वाचा संदेश दिल्याबद्दल सर्व कलाकारांचे आभार. आता आपले माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन जाधव सर आपल्याला अवयवदानाबद्दल मौल्यवान माहिती देतील.
विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या संस्थेच्या अंतर्गत अंगदान जागरूकता अभियान आपल्या महाविद्यालय व रुग्णालयात अतिशय व्यवस्थितपणे राबवण्यात येत आहे. बधिरीकरण शास्त्र विभाग, ॲनेस्थेसिया डिपार्टमेंट, Medicine डिपार्टमेंट आणि इतर सर्व विभागाच्या समन्वयाने अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अधिष्ठाता डॉक्टर सेलूकर सर, बधिरीकरण शास्त्र विभाग प्रमुख doctor Shirsat sir, doctor Umesh Deshmukh sir, doctor Kiran Todkari sir, बधिरीकरण शास्त्र विभाग, ॲनेस्थेसिया डिपार्टमेंट आणि Medicine डिपार्टमेंटमधील सर्व रेसिडेंट्स, इंटर्न विद्यार्थी आणि आमचे सर्व इथं उपस्थित कर्मचारी, अधिकारी वर्ग. खरं तर अंगदान, कुठलंही दान हे अत्यंत श्रेष्ठ समजलं जातं. रक्तदान असेल, नेत्रदान असेल किंवा कोणतेही दान. यामध्ये आपण आता नव्याने सुरू करत आहोत की अंगदान. यामध्ये डॉक्टर उमेश देशमुख सर आणि त्यांच्या टीमनी माननीय डॉक्टर शिरसाट सरांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे NTORCचं प्रमाणपत्र पण मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं आपण आता अवयवदान आणि आपण ब्रेनडेड पेशंटचे ऑर्गन रिट्रायवल पण करू शकतो. ही एक अत्यंत चांगली बाब आपल्या संस्थेसाठी झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम बधिरीकरण शास्त्र विभागाचे कौतुक करतो, स्वागत करतो. तसेच आयोजकांना असं सांगतो की हा जो Awareness अत्यंत सुंदर पथनाट्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हा शक्यतो जास्तीत जास्त सार्वजनिक ठिकाणी जितका होईल तितका आपल्याला तेवढा त्याचा प्रभाव, अत्यंत दूरगामी प्रभाव पडेल असं माझं एक स्वतःचं मत आहे. बाकी खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला, आम्हा सर्वांनाही बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Thank you, thank you.